आपण देवासाठी काय करतोय? आपल्याला वाटतं देव माझी गॅरंटी घ्यावं, देव माझी गॅरंटी द्यावं. फुकट कोणाची गॅरी कामा नाही तो. तुम्ही देवासाठी किती करता, देव किती, देवाची आराधना किती करता, हे तुमचा प्रश्न आहे, हे तुमची विचार भावना आहे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. तर मंडळी खरोखर मारेकरी गावात येऊन बसलेले होते त्याला मारण्यासाठी. बघा आता सुपारी ज्यानं घेतली होती त्याचे मारेकरी जवळपास 20-25 माणूस येऊन बसलेलं होतं. गावकरी मंडळाने त्याची सुपारी घेतलेली होती, पैसे देणं घेणं चालू पूर्ण झालेलं होतं. आता फक्त त्यांना दिसला की मारायचं नियोजन होतं. त्यावेळेस मंडळी खरोखर मामाच्या तळावने आशीर्वाद घेतला, भंडारा घेतला, सुपारी घेतली, नारळ घेतलं आणि तो घराकडे आला. तिथून मामाच्या तळावने घराकडे निघण्याच्या अगोदर गाववाल्यामध्ये त्या मारेकऱ्यामध्ये भांडण लागलं. कोणामध्ये? गाववाल्यामध्ये मारेकऱ्यामध्ये. ज्यांना सुपारी दिली आहे आणि ज्यांना सुपारी घेतली त्याच्यामध्येच भांडण लागलं. कसं लागलं भांडण बघा. गावकरी म्हणायला लागले त्याला मारा, ज्यांना सुपारी घेतली त्या मारेकरी म्हणायला लागले तुम्ही पैसे वाढून द्या, अजून काय पैसे डबल वाढून द्या, आम्ही त्याला मारतो. गावकरी म्हणले अजून त्याच्यापेक्षा दान दुपटीने देता, पण त्याला अगोदर मारा नंतर पैसे घ्या. तर त्यावेळेस म्हणाले खरोखर ह्या वांद लागलं, वांद लागल्यामुळं मारेकऱ्याचा आणि गाववाल्याचा वांद लागलं. त्या वांद्यामध्ये मारेकरी निघून गेले, पैसे जशाला तसे राहिले, पण त्याला मारणं काही शक्य झालं नाही. आता मामानं काय केलं का बघा बरं, काय केलं का? काहीच केलं नाही. अहो हा मामा नुसतं माणसामध्ये भांडण लावित नाही, तर दगडाची सुद्धा टक्कर लावणारा तो मुजिनी मामा आहे. त्या मामाच्या संगतीत अय अय काय होतंय, माझं तोंड आहे फटकळ, माझं अजून तुम्ही बोलणंच बघितलं नाही, तुम्हाला अजून काहीच मी थोडे स्वरूप दाखविलं नाही. माणसाला मी जेवढं होईल तेवढं समजून सांगतो. ज्यावेळेस माणसं खरोखर ज्यावेळेस ताट्याने खरोखर ते मारेकरी निघून गेले, आता मारेकरी निघून गेले, त्याला सुपारी दिली, सगळं झालं. हे सगळं झाल्याच्या म्हटल्याच्या नंतर नंतर चांगलं राहत राहत मामाच्या सेवेत भक्तीत राहायला लागला तो, मामाची सेवा करायला लागला. आणि एक दिवस काय झालं माहितीये का, तो मामाच्या दरबारात सेवेमध्ये 4-4 दिवस मामाच्या संगतीत राहायचा, मामाच्या बकऱ्यांची राखण करायचा तो. आणि एक दिवस काय केलं, परत गावाकडे गेला आणि शेजारी होता एक त्याच्या शेताला शेजारी, त्यानं काय केलं माहितीये का, त्या शेजारीला मारलंय. असं मारलंय नुसतं मारच नाही, जे तोंडात वताय नाही पाहिजे ते वतून मारलंय. ते बी जे वतायला नाही पाहिजे, कारण जे करायला नाही पाहिजे होतं, कारण ते तोंडामध्ये करून, कारण बेदम त्या मालकाला मारलं.
एवढं बेचोप मारलं की आत्तो नात मारलं. मग मारल्याच्या नंतर ह्यानं मारलं आणि मारल्याच्या नंतर त्याला होते दोन पोरं. मग त्याला राग, ह्या काय बी करायचं पण ह्याला मारायचं, त्याला राग. त्यानं विचार केला, दोन पोरांसाठी एकर रान विकलं त्यानं आणि दोन पोरायला खारी, खोबरं, दूध, काजू, बदाम हे चालू केला मसाला लावायला. पोरायला पैलवान करायचं का? का ह्याचा काटा काढायला आता कोणी करू शकत नाही, त्याला कोणी मारू शकत नाही, तर मग ह्याचा काटा काढायला आपल्याला दोन स्वतःचेच पोरं तयार करायचे असं ठरवलं त्यानं. मग त्या पोरायला असं बनवलं, असं बनवलं, असं बनवलं की त्यांना रंगात आलं. मग हे आता पोरं रंगात आलीत की हे कलावंत त्या ठिकाणी कुठं जातोय गावाकडे जायचं म्हणाला की ते मामापाशी चिटकून राहिला. त्याला वाटलं भीती, त्याला भीती निर्मित झाली म्हणजे काय झालं, त्याच्या मनगटातली ताकद कमी झाली आणि मनगटातली ताकद कमी झाल्यामुळे त्याला भीती वाटायला आलं की आता मी गावाकडे गेल्यास मला 100% मारतात पोरं, दोन पोरण बाप मला मारल्याशिवाय राहत नाही, ही दहशत त्याला कर निर्मित झाली त्याच्या अंगात. आता काय करावं हे सुचेना झालं. म्हणून ते काही दिवस मामाच्या तळावर राहिला. त्यावेळेस मामानं आपल्या भक्ताला विचारलं, ए अरकले, अरे तू जाणार नाही का गावाकडे, जाऊ नये की एखाद दिवस? नाही मामा, मी इथंच बरं आहे. नाही मामा, इथंच बरं आहे. बर. त्यावेळेस मामाच्या दुसऱ्या भक्तानं मामाला सांगितलं, मामा हे ना गावाकडं न जाण्याचं कारण आहे हा. काय कारण आहे? अहो मामा एका शेतकऱ्याला मारून आले ना बेचोप, त्याच्या तोंडात नाही करायला पाहिजे ते करून आले आणि त्यांना त्या ठिकाणी एकरभर राहून इकून दोन पोरं त्या ठिकाणी पैलवान केलेत ह्याला मारण्यासाठी. त्यावेळेस मामा म्हणले बर असं आहे वय. त्यावेळेस मामा काय म्हणले, बर असं आहे का? मग त्यावेळेस मामा आपल्या बकऱ्यांमध्ये त्याला ठेवून घेतले आणि मामा काय सेवा करायला लागला. तो सेवा करत असताना आता मामानं ठरवलं आता ह्याला किती दिवस असा भीती ठेवायच्या. मामानं विचार केला आता ह्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे, कारण मामानं त्याची गॅरंटी घेतली होती. तर त्यावेळेस काय झालं माहित आहे का, बापानं खारी खोबरं खाऊ घालून दूध पीत पाजून तयार केलेले पोर, या पोरामध्ये बापामध्ये भांडण लागलं. दोन पोरामध्ये आणि बापामध्ये भांडण लागलं. आणि त्या पोरानं काय केलं माहितीये का, बापाचाच काटा काढून टाकला. ज्याला मारायसाठी तयार केलं होतं त्यानं त्याला मारलं नाही, बापाचा काटा काढला, स्वतःच्या बापाचाच काटा काढून टाकला. बाप मेला, आता ह्याला कशाला मारतील, ह्या दोघ जणी ह्याला कशाला मारतील, शक्यच नाही. मग हे असा त्याचा काटा काढल्याच्या नंतर मामा एक दिवस त्या अक्काल्याला म्हणते, ए यार जा रे बाबा जा, आता घराकडे काय होत नाही, जा तू.
मग जाऊन मामाच्या शब्दानुसार तो गावाकडे गेला, ही परिस्थिती बघितला, परत तो मामाकडे आला. मामा सांगितलं, मामा तुझे उपकार आणि तुझी कृपा, मी जेवढे दिवस रात्र सेवा केली तरी तुझ्या उपकाराने आणि फिटणार नाही. त्यावेळेस तो मामाला तो कल्लापा काय म्हणतोय बघा, कारण त्या ठिकाणी कल्लाळी काय म्हणतोय की मामा एक ध्यानात ठेव, मी तुझा सेवेकरी आहे, ह्या जगामध्ये तुला काय मारायचं आणि काय शासन करायचं तू कर, पण ह्या जगातल्या कुठल्याही माणसानं माझ्या अंगाला स्पर्श केला नाही पाहिजे, ते मी सहन करू शकत नाही. जगातल्या कुठल्याच माणसानं माझ्या शरीराला स्पर्श केला नाही पाहिजे आणि तुला काय शासन द्यायचं तर ते. त्यावेळेस मामा त्याला काय म्हणतात, ए रांडाच्या, अरे तो एवढा पाप केलास ना, अरे त्या पापाचं मोल आणि ह्या पापातून मुक्त होण्यासाठी, कारण तुला सुद्धा मी माफ करणार नाही म्हणतोय मामा. काय सांगतो बघा, मी माझ्या कोर्टामध्ये मी तुला माफ करणार नाही, जगाच्या कोर्टातून मी माफ करून आणलो तुला, पण माझ्या कोर्टात मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेस मामाचा भक्त म्हणतोय, मामा तुला काय करायचं ते कर, पण मी भेणार नाही, पण तुझ्या हातानं, जगाच्या हातानं नाही. त्यावेळेस मामानं त्याला सांगितलं, अरे मरण्याच्या अगोदर 1.25 महिना म्हणजे तुझ्या अंगात किडे पडतील, तुझ्या अंगात किडे पडतील आणि किडे पडून शेवटच्या टोकाला तू मरण पावशील. पण ध्यानात ठेव, किडे पडून तू मरशील, पण एक ध्यानात ठेव, तू पापात जरी म्हणजे नरकात जरी गेला तर त्या नरकातून बाहेर काढायची ह्या आणि सामर्थ्य ह्या बाळू धनगरात एवढं ध्यानात ठेव, कारण त्या नरकात जरी गेला तर त्या नरकातून बाहेर काढतो, तुला काळजी करू नको. पण ध्यानात ठेव, कारण मी माझ्या कोर्टातून तुला शासन काढलेलं आहे, कारण ते शासन तुला भोगावं लागणार आहे असं मामानं सांगितलं. तर त्यावेळेस त्या भक्तानं सांगितलं मामाला, मामा किडे पडू दे, माझ्या अंगात किडे पडू दे, चालतं, ते तुझं शासन आहे, मी मान्य करेन, पण जगाचं शासन मी मान्य करणार नाही. कारण एवढा निष्ठावंत बाळूमामा होता. मामाने एक दिवस परीक्षा लावली. बापू नावाचा सेवेकरी बापू आणि शिंगारे एक नावाचा मामाचा भक्त होता आणि बापू कलावंत नावाचा मुस्लिम समाजाचा होता. दोन समाजाचे दोन होते, ध्यानात ठेवा. आणि त्या दोन्ही समाजाची मामानं परीक्षा लावायचं ठरवलं. कशी लावली परीक्षा? 3 दिवस सारखं पाणी चालू ठेवलं, 3 दिवस 3 रात्र कंटिन्यू पाणी चालू केलं ह्या जगात. त्यावेळेस मामाचा बापू कलावंत मामाला म्हणतो, मामा तुझ्या आहारी जगामध्ये पाणी किती पडते पण तुझ्या अंगावर एक सुद्धा पाण्याचा थेंब पडू देणार नाही. एकानं सांगितलं, मामा ह्या जगात पाण्याचा लोंढा होऊ दे, पण तुझ्या अंगाला तुझ्या नखाला सुद्धा वाहत्या पाण्याचा स्पर्श होऊ देत नाही. कारण खरोखर म्हणजे दोघांना दोन दिशा घेतल्या, दोघांची परीक्षा चालू झाली. वरून चळकदार पाणी पडू लागलं, इकडे चुली बंद, मेंढ्या जागच्या जागेवर, सगळं जागच्या जागेवर. दोघांची परीक्षा चालू.
आता त्या परीक्षामध्ये कोण किती आणि माझी सेवा आणि कोण किती माझ्यावर विश्वास दृढ आहे, कोण किती टिकतो आणि कोण किती टिकत नाही, इथपर्यंत परीक्षा घेणारा देव म्हणजे मामा आहे. फुकट मामा देत नाही कोणाला काही, एक लक्षात ठेवा. त्यावेळेस त्या दोन्ही भक्ताची सेवा चालू झाली. त्यावेळेस मामाला भूक लागली. कोणाला? भक्ताला भूक लागली ना, त्या सेवेकरीला भूक लागली नाही, त्या मामाला भूक लागली, ज्या जगाच्या मालकाला भूक लागली. आणि तो जगाचा मालक जांभळ्या द्यायला लागला. आता काय एक मावल्या जांभळ्या द्यायला तसं, कारण मामा सुद्धा जांभळ्या द्यायला लागला. आणि मामाने सांगितलं, ए अरे मला भूक लागल्या रे, मला खायला पाहिजे आता. आता त्या दोघाच्या डोळ्यातून पाणी बाहेर आलं आणि त्या दोघंही म्हणायला लागले, मामा अहो 3 दिवसापासून इथं पाण्याचा थेंब बंद झाला नाही, चूल पेटली नाही मामा, तर कुठून अन्न शिल्लक राहणार? ए ते मला काही माहिती नाही बघ, मला जेवायला पाहिजे. बापू शिनगारेला मामानं सांगितलं, जा स्वयंपाकघरामध्ये काही आहे का बघ. मामा काय असणार आहे? अरे बघ म्हणतोय की. तर तो बापू शिनगारे खरोखर त्या ठिकाणी स्वयंपाकघरामध्ये गेला. बापू शिनगारे स्वयंपाकघरात जाऊन बघितलं तर एका दुलडीमध्ये शिळे कुटके होते. शिळे 3 दिवसाचे शिळे कुटके होते. कारण त्यावेळेस बापू शिनगाऱ्यानं विचार केला की माझ्या देवाला शिळे कुटके देऊ, हा विचार त्या भक्तानं केला. आणि तो भक्त ढसा ढसा रडायला लागला. त्यावेळेस मामानं सांगितलं, ए बाप्या अरे काही हाय का नाही, घेऊन ये. तर त्यावेळेस म्हणाले बापू कला, अरे बापू शिनगारे म्हणायला लागला, मामा आहेत पण 3 दिवसाचे शिळे कुटके, जर ते शिळे कुटके खाचाल तर तुमचा पोट खराब होईल, तुम्हाला आजार येईल, तुमचं पोट दुखेल, त्याच्यासाठी मामा नको. त्यावेळेस मामानं सांगितलं, ए असू दे रे, आण माझ्याकडे फक्त. तर त्यावेळेस बापू शिनगारेने खरोखर हातामध्ये त्या ठिकाणी ते कुटके आणले, एका प्लेटामध्ये बुरकी चटणी आणली आणि मामानं वरून जे पाणी पडतं त्या वरून पाणी पडलेलं मामानं चटणीवर पाणी टाकलं आणि 3 दिवसाचे शिळे कुटके श्री सद्गुरु संत बाळूमामानं खालेत. कोण खालेत? ह्या मामानं खालेत, याच मामानं, दुसऱ्या मामानं याच मामानं खालेत. आणि तुम्हा आम्हाला आज सकाळचं सकाळी प्रसाद देतो, संध्याकाळचा संध्याकाळी प्रसाद देतो. हजारो लोक त्याच्या नावाची आराधना करतात. आणि ह्या जगाचा मालक जगाच्या हितासाठी शिळे कुटकी खातो. कुठं? जगाच्या हितासाठी, जगाच्या कल्याणासाठी शिळे कुटके खातो तो म्हणजे मामा. त्या मामाची आराधना करतो. कारण तुम्हाला संध्याकाळी बनलेलं सकाळी चालत नाही, संध्याकाळी बनलेलं कारण सकाळी चालत नाही, सकाळी बनलेलं संध्याकाळी चालत नाही. ही परिस्थिती आहे हो या जगात, ही परिस्थिती आहे या जगात. तर मंडळी खरोखर त्यावेळेस मामानं दोघांची परीक्षा घेतली आणि त्यावेळेस मामानं पोटभर जेवण केलं आणि मामानं ढेकूर दिला. आणि ढेकूर दिल्यास मामा काय म्हणतात, ए कलापा, ए बापू कलावंत, हे छत्री बाजूला काढ, माझ्या अंगाला सगळ्या बाजूला काढ. आता ते पाणी कसं बंद होत नाही ते मी बघतो आता. मामानं डिरकाळ दिली आणि मामा सगळं बाहेर काढून मामानं आवाज दिलाय, ए अरे माणसं आहेत माणसं, जनावर नाहीत या पृथ्वीतला. अरे माणसं तर त्या ठिकाणी तरपडायला लागलेत, पण मुख्य प्राणी सुद्धा अन्न अन्न, चारा चारा, पाणी पाणी करून आणि तरपडायला लागलेत रे. थोडी तरी दया येते का तुला? थोडी तरी दया तुला येते का? ह्या शब्दात मामा वरुण राजाला बोलत होते. आणि त्या वरुण राजाला म्हणतात, बस झालं तुझं आता, बंद करे, भरपूर झालं आता, बंद करे. मी सांगायला लागलो ऐकायला शिक. जगाचा मालक त्या कारण वरुण राजाला आज्ञा देत होता आणि वरुण राजानं खरोखर शनो शनी ते पाणी बंद झालं आणि खरोखर पाणी उघडल्या गेलं. तो म्हणजे मामा, त्या मामाची सेवा भक्ती तुम्ही आम्ही करतो. निस्ता मामानं एक लक्षात ठेवा, एका गावात मामाचा मुक्काम बसलेला होता. कोणा एका गावामध्ये श्री सद्गुरु संत बाळूमामाचा मुक्काम बसला होता. आणि त्या गावातले सगळे लोक मामाची सेवा भक्ती पूजा अर्चा करायचे. आणि त्या गावात एक श्रीमंत पाटील होता. कोण होता? श्रीमंत. श्रीमंत पाटलाच्या शेतात विहीर होती. विहिरी एक नाही तर दोन विहिरी होत्या. आणि त्या श्रीमंत पाटलाच्या इथं एक मोठ चलत नव्हते त्या काळाला. मोठ म्हणजे जुन्या माणसाला माहित आहे मोठ कशाला म्हणतात बरं. तर त्या काळाला त्या श्रीमंत पाटलाच्या शेतामध्ये त्या त्यांच्या विहिरीवर मोठी होत्या, तर जवळपास 8 मोठी चलत होत्या. 8 मोठी. त्याला जमीन किती असेल, पैसा किती असेल, सोनं किती असेल, चांदी किती असेल आणि गडी किती असेल याचा अभ्यास तुम्ही करा. तर 8 मोठी चालत होत्या, म्हणजे 8 मोठी एवढी श्रीमंती होते त्याच्यापाशी त्या काळाला. आणि मामाचा मुक्काम त्याच्या गावात गेलेला. सगळं गाव बाळूमामाची आराधना, मामाची सेवा भक्ती करायला लागलं. आणि ह्यानं विचार करायला लागलं, आमच्या गावाला येड लागले म्हणायचं. काय म्हणायचं? येड लागले आमच्या गावाला. पाठीमागे ते चार चौघ जे का थांबलेत बाबा? काय झालं हे? तर मंडळी खरोखर मामा काटेने खरोखर मामाचा मुक्काम त्या गावात गेलेला आणि त्या शेत मालकाचं त्या ठिकाणी 8 मोठे त्याच्या शेतावर त्याचा पूर्ण शेताला हिरवा शालू चढलेला होता. एवढी श्रीमंती होती त्याच्यापाशी. आणि त्याचा मामाचा मुक्काम तिथं असल्यामुळं मामापाशी गोर गरीब आलड्याला नरड्याला सगळेजण यायचं, मामाची सेवा भक्ती करायचं. आणि त्यावेळेस त्यानं म्हणायचं, आहे गावाला येड लागले म्हणा या आमच्या गावाला येड लागले. त्या मेंढ्याला चारा पाणी भेटत नाही म्हणून हे धनगर बोंबलत फिरायला लागले. कोण फिरायला लागले? हे धनगर बोंबलत फिरायला लागले. त्याच्या आपल्या मेंढ्याला चारा पाणी भेटत नाही म्हणून लोकांना भुलवीत बसले येणं. काय करत? भुलवीत म्हणजे ह्याचा अर्थ कळतो का बघा. भुलवीत बसले आणि आमचे बी लोक येडे भुलून गेले त्या ठिकाणी त्याच्या माग. काय असं कारण चर्चा करायला लागला तो, निंदा करायला लागला मामाची. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, त्याचं काही बंदच होईना झालं किंवा तिसऱ्या दिवशी सुद्धा चालूच. त्यावेळेस तिसऱ्या दिवशी मामानं ठरवलं ह्याला काहीतरी करावं लागेल, त्याच्याशिवाय ह्याला समजणार नाही मी कोण आहे ते. त्यावेळेस मामानं ठरवलं आता ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. त्यावेळेस म्हणाले खरोखर मामानं आपला डोळा उचलला आणि तिसरा डोळा उचलून त्याच्याकडे पाहायला सुरुवात केलं. मामानं कसं पाहिलं बघा, कारण त्याच्या 8 मोठे होत्या. कारण मामानं काय केलं, सुरुवात त्या मोठीपासून केली. एक मोठ खाली विहिरीमध्ये कोसळली की त्यानं कारागीरला बोलिलं आणि त्या विहिरीतली मोठ त्या ठिकाणी वर काढली. एक हिरीतली मोठ वरी काढली की दुसरी कोसळली. बारी चालू झाली, बारी चालू झाली. दुसरी काढली की तिसरी पडली, तिसरी काढली की चौथी पडली.